हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Constitution. Constitutionचा मराठीत अर्थ संविधान, राज्यघटना, शरीर प्रकृती, शारीरिक ठेवण, घटना, घाटणी किंवा संरचना होत आहे. Constitutionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Every citizen should uphold the Constitution. दुसरा वाक्य आहे, Who has written the Constitution of India? तिसरा वाक्य आहे, The Constitution promises freedom of religion. चौथा वाक्य आहे, What is the Constitution of D N A? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.